आजची रेसिपी आहे दाल खिचडी. चला तर मग बघूया कशी करायची ती. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत दाल खिचडी. तर त्यासाठी मी इथं घेतलेले आहे एक फुलपात्र तांदूळ आणि त्याच्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी तुरीची डाळ. तर आता आपण ही मूग आणि डाळ स्वच्छ धुवून घेऊ. तर मी इथे हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी साहित्य सांगते. चार पाच हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, एक बटाटा, लसूण आणि अद्रकची पेस्ट, कढीपत्त्याची दहा बारा पाने, गाजर थोडंसं कापून घेतलंय, दोन कांदे आणि एक मोठा टोमॅटो. चला आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आपली फोडणी टाकणं होती तोपर्यंत आपण इकडे पाणी ठेवू. मी इथे एक फुलपात्र तांदूळ घेतलेले आहे, तर त्याला मी इथे चार फुलपात्र पाणी घाल ठेवणार आहे. आदर चार फुलपात्र. आपलं तेल गरम झालंय, आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली, आता आपण याच्यामध्ये जिरे टाकू, मिरच्या, लसण अद्रकची पेस्ट. लसण अद्रक छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता, आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा पाच मिनिटं छान लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. आपला कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये गाजर टाकणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये तुमच्याकडे वाटाणा असतील तर तुम्ही वाटाणे पण घालू शकता. तुमचे टमाटर, अर्धा चमचा हळद. आता आपण याच्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ घालून घेणार आहोत. इकडे आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी खिचडीमध्ये टाकून देऊ. या खिचडीला पाणी जास्त लागतंय मैत्रिणींनो, तेव्हा ही छान गाळ होते खिचडी. तर आपण याला आता तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते, कोथिंबीर कोथिंबीर.
तीन शिट्ट्या करून घेणार आहेत आपण आता याच्या. बघूयात आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघूयात आपली खिचडी झाली की नाही. तर तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे आपली खिचडी. हा. मस्त अशी तुपाची धार. तर इथं आपली तयार आहे दाल खिचडी. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.